तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, Sai Baba मी शिर्डीला पायी चालत येईन, या उक्तीप्रमाणे आज दत्त जयंतीच्या निमित्ताने शेकडो पायी पालख्या शिर्डीमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि हजारोंच्या संख्येने Sai Bhakta शिर्डीत साई नामाचा जयघोष करताना बघायला मिळत आहेत. राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या या शेकडो पायी पालख्या सकाळपासूनच शिर्डीच्या रस्त्यांवरती एक भक्तिमय वातावरण तयार करत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. नेमकं काय या भाविकांच्या भावना आहेत आणि दत्त जयंतीचा काय उत्साह त्यांच्यामध्ये असतो, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. प्रत्येक दत्त जयंतीला तुम्ही या ठिकाणी पायी पालख्यांनी येतात, काय भक्तिभाव असतो आणि पायी पालखीत येण्याचा काय आनंद तुम्हाला मिळतो?
आनंद खूप चांगला असतो. आम्ही Digha Navi Mumbai श्री साई मित्रमंडळ पदयात्रा श्री अध्यक्ष Ganesh Thakur यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही इकडे दरवर्षी येत असतो. हे आमचं 23वं वर्ष चालू आहे आणि दत्त जयंतीच्या सर्वप्रथम सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि राहिला प्रवास तर 7-8 दिवसांचा हा प्रवास असतो आणि त्या प्रवासादरम्यान खूप तरुण पोरं आणि बुजुर्ग महिला असतील, माणसं असतील, ते सर्व एकदम म्हणजे असं एकदम जोश जुनून वगैरे Sai Bhakta एकदम आठवणीने सगळ्या गोष्टी करत असतात.
तुम्ही देखील कशा पद्धतीने या उत्सवात सहभागी होता आणि शिर्डीत आल्यानंतर काय भाविकांच्या भावना असतात?
तरी इथं आम्हाला आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे बाबांनी आम्हाला बोलवलं. हो.
आणखी काही Sai Bhakta या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. तुम्ही काय सांगाल, किती वर्षांपासून तुम्ही पायी पालखीने शिर्डीत येतात आणि दत्त जयंतीचा हा उत्सव कसा शिर्डीत साजरा करतात?
दत्त जयंतीचा 22 वर्ष झाला आम्हाला, नवी मुंबईतून आलोय आम्ही. मामा सांगा.
हा, तू सांग रे.
तुम्ही देखील शिर्डीत दत्त जयंतीच्या निमित्ताने वर्षानुवर्ष येत आहेत, म्हणजे दिव्यांग असतानाही साईबाबांच्या प्रती मोठी भक्ती भावना तुम्ही दरवर्षी व्यक्त करताय, काय भाव असतो एकंदरीत?
खूप चांगलं, खूप चांगलं.
कसे सगळे अनुभव असतात तुमचे साईबाबा?
खूप चांगलं, खूप चांगलं.
बाबाचा आशीर्वाद, श्रद्धा, सबुरी, त्यासाठी आम्ही पाय पाय 7-22 वर्ष झालं आम्हाला इथं बाबाकडे येतो आम्ही.
बाबाच्या.
तुम्ही देखील काय सांगाल, ज्यावेळेस पालखी घेऊन खांद्यावरती तुम्ही सगळे शिर्डीत येता, काय दत्त जयंतीच्या तुमच्या देखील काय उत्साह असतो आणि काय भक्तिभाव असतो?
काय बोलू, एक नंबरचे भक्तिभाव असतो. असं वाटतं की कधी पालखी येईल, कधी आम्ही पालखीला चालत जाऊ, असं एक भाव असतो. सर्व सुख दुःख सोडून सनी आम्ही पालखीमध्ये चालायला येतो त्याच्यामध्ये.
निश्चित बघितलं तर दत्त जयंतीच्या निमित्ताने अशा पद्धतीने शेकडो पायी पालख्या शिर्डीमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि साई नामासोबत दत्त महाराजांचा जयघोष Shirdi नगरीत दुमदुमून बघायला मिळतोय. Sachin Bansode, Saam TV news, Shirdi, Ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.